नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम लाखो शिवसैनिकांसाठी महत्वाची आनंदाची बातमी. शिवसैनिकांसाठी आजच्या शिवसेनेच्या बाबतीतील सर्वात महत्त्वाच्या 20 घडामोडी, उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा निर्णय आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना पक्षचिन्ह ठाकरेंना मिळण्याच्या आशा आता पल्लवीत. मित्रांनो, नेमकी काय आहे अपडेट बघूया सविस्तर बातम्या. विधानसभेसारखी चूक नको, आता महापालिकेसाठी सज्ज व्हा. उद्धव ठाकरे यांचे मातोश्रीवरती शिवसेना नेत्यांना, शिवसैनिकांना तात्काळ आदेश. भाजप शिंदे गटाच्या 3 आमदारांच्या अडचणीत झाली मोठी वाढ. भ्रष्ट मार्गाने निवडणुका जिंकल्या, हायकोर्टाचे आले समन्स. 3 ते 4 आमदारांची आमदारक्या रद्द होण्याची वाढली शक्यता. राजकीय पक्ष आरटीआयच्या कक्षेत येणार. सुप्रीम कोर्ट एप्रिलमध्ये करणार विस्तृत सुनावणी. मात्र देशातील सर्वच राजकीय पक्षांचा आहे यासाठी विरोध. व्होरा समितीचा अहवाल गायब. अंडरवर्ल्ड राजकारण्यांच्या कनेक्शनला मुठमाती दिल्याची माहिती. राज्यातील बहुतांश नेते अंडरवर्ल्डशी संबंधित असल्याचा होता निर्वाळा. गरिबांचा फ्रीज 10% महागला. वाढत्या उन्हात माठांना अखेर वाढली मागणी. रंगबेरंगी माठांना नागरिकांची पसंती असल्याची सगळीकडे होते आहे चर्चा. 28 आठवड्यांच्या पीडितेला गर्भपातास अखेर न्यायालयाने दिली परवानगी. महिलेच्या शारीरिक स्वातंत्र्याला प्राधान्य देणे गरजेचे, उच्च न्यायालय. एसटीच्या सवलती सुरूच राहणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. मात्र एकनाथ शिंदे यांनी सांगितले, लाडकी बहीण योजना बंद करणार नाही. बुलढाणा जिल्ह्यातील टक्कलचे मूळ हरियाणा पंजाबमध्ये. केस गळती शिवालिक पर्वताच्या दगडांमधील सेलेनियम गव्हात मिळाला, त्यामुळेच लोकांचे केस गळल्याची माहिती. काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांचे व्हॉट्सअप स्टेटस चर्चेत. काँग्रेसवरून कुठेही जाणार नसल्याची देखील माहिती. मात्र आगामी काळात सर्वच कळेल. शिंदे गट. भटकती आत्माच्या बाजूला पंतप्रधान कसे काय जाऊन बसले, संजय राऊत यांचा भाजपला जोरदार सवाल, नरेंद्र मोदींवरती जोरदार टीका.
लाडकी बहीण म्हणजे कॅश फॉर वोट असल्याची संजय राऊत यांची टीका. योजनेचा सरकारी तिजोरीवरती मोठा ताण पडल्याने योजना होत आहेत बंद, संजय राऊत. शिवसेनेच्या 20 नेत्यांची सुरक्षा काढली, मंत्रिमंडळात नाराजी व्यक्त. शिंदेच्या मंत्र्यांना आमदारांना बसलाय सर्वात मोठा दणका, फडणवीस लीडवरती. राजकीय पक्ष आरटीआयच्या कक्षेमध्ये येणार, सुप्रीम कोर्ट एप्रिलमध्ये करणार विस्तृत सुनावणी. महाराष्ट्रासह देशभरामध्ये सर्वच पक्षांना हा सर्वात मोठा तगडा झटका. मुंबईचे महत्त्व कमी करण्यासाठीच ट्रेडमार्क पेटंट मुख्यालय दिल्लीला हलवणार, आदित्य ठाकरे यांचा घणाघात. महाराष्ट्र द्वेष्ट्या भाजपचे नवे कारस्थान असल्याची जोरदार टीका. लाडक्या बहिणींचा खर्च झेपेना, 30% सरकारी खर्चाला अखेर कात्री. महाराष्ट्रात नेत्यांचे खूप मोठे दुर्लक्ष. शिवसेना शिंदेगटाचा विदर्भावरती फोकस. मराठवाडा, मुंबई, उत्तर महाराष्ट्र झाल्यानंतर विदर्भावरती करणार शिंदे गट लक्ष केंद्रित. सरकारवर मेंढ्यांची आपत्ती, रुसलेल्या बाबासाठी प्राधिकरणाच्या नियमात अखेर दुरुस्ती. रायगडात दादागिरीमुळे शिंदेगट बिथरला, बैठकीत शिंदेच्या आमदारांना ताटकवले. महाविकास आघाडीचा सरपंच असलेल्या या गावात एकही रुपया निधी देणार नाही, नितेश राणेंचा पुनरुच्चार. त्यामुळे नितेश राणेवरती होते जोरदार टीका. कारभार सुरळीत करण्यासाठी गडकरी जनता दरबार भरवणार, गणेश नाईकांचे एकनाथ शिंदेंना ठाण्यात येऊन थेट आव्हान. पुन्हा ठाण्यात भगवा फडकवणार, गणेश नाईक यांची ग्वाही. मुंबईत भरमसाठ बिल येणारे अदानीचे वीज मीटर बदलणार, शिवसेनेचा दणका. प्रशासन ताळ्यावरती. गुजरात, नागपूरने नाकारले मीटर, मुंबईमध्ये माथी मारण्याचे प्रयत्न. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आगामी काही दिवसामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या बाबतीमध्ये सर्वात मोठा निकाल काही दिवसात होऊ घातला आहे. याच बाबतीमध्ये निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टाने झापल्याच्या नंतर आता मात्र शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह या बाबतीमध्ये अंतिम निकाल यायची आता वाट बघू लागले आहेत.
महाराष्ट्र तसेच देशातील बहुतांश राजकीय पक्ष याची वाट पाहत असतानाच आता मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आनंदाची बातमी आता येऊ लागली आहे. पक्ष बदलणे, दुसऱ्या पक्षात जाऊन तिथे जाऊन राहणे हे नियतीचे नीतीचे नाहीये असं उच्च न्यायालयाने म्हटलंय. याचाच भाग भरून आगामी काळामध्ये शिंदेच्या आमदारांना सर्वोच्च न्यायालय अपात्र ठरवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. परंतु आता त्या अपात्रतेचा कोणताही फायदा होत नसल्याने त्यांना फायदा होईल. मात्र शिवसेनेला धनुष्यबाण चिन्ह आणि पक्ष पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या हातात देण्यासाठी ती खूप मोठी लढाई असेल असेही सध्या त्यावरून बोलले जात आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा सुप्रीम कोर्ट आपला धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना बहाल करेल असे संकेत मिळू लागले आहेत. मित्रांनो, याबद्दल आपल्या मनात काय आहेत शंका की उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेकडून शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह घेण्यात पुन्हा यशस्वी होतील का? याला कोणत्या अडचणी येतील? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुढील 3 महिन्यामध्ये खूप मोठा बदल अपेक्षित आहे. याबद्दलही आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.